राधे राधे. Rama Maurya यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. काय काय भाजी लागणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. कांदा, वाटाणे, कोथिंबीर, शिमला मिरची कापून घ्यायची, लसूण सगळे म्हणजे स्वच्छ करून ठेवून घ्यायचे. आपलं एकदाच भाजीवर पटकन टाकायला येते. पनीर धुवून घ्यायची. काजू टाकायचे असेल तर टाकू शकते, तुमच्यावर आहे, तुम्ही काय टाकायचे असेल तुमच्या. बाकी सगळे कापून घेऊन ठेवायचे, कारण कसं पटकन करायला येते. मग मी कापून कापून ठेवते, तुम्हाला नंतर भेटते. कांदे बिंदे सगळे कापून ठेवायचे, तुम्हाला जसं आवडतं तसं कापू शकते तुम्ही. मग गाईस, नंतर भेटू, कापून घेऊ, मग नंतर भेटतो आपण, कारण मी सगळे सामान स्वच्छ करून ठेवलेले आहे. मग कापून घेतल्यावर भेटू. मी तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्हाला पनीरची भाजी करायची असेल तर माझ्या Rama Maurya यूट्यूब चॅनल सर्च करायचे. अजून पनीरची भाजी तुम्हाला आवडले तर लाईक, कमेंट नक्की ठोका. अजून माझं मराठी म्हणजे एकदम शुद्ध मराठी मी बोलत नाही, तरी पण मी शिकते. तुम्ही सगळ्यांचा आभार आहे, तुम्ही मला मराठी शिकवले. मी महाराष्ट्रामध्ये राहते म्हणून. तर माझी पनीरची भाजी तुम्हाला आवडले तर नक्की पहा, अजून शेअर करा, कमेंट करा. रमाताईला भरपूर प्यार सपोर्ट करा. मला असं वाटतं माझी फ्रेंड जे आहे ना महाराष्ट्राच्या, ते लाईक लाईक कमेंट नक्की करत आहे, त्यांनी शेअर पण करत आहे. मला लय आवडते माझी म्हणजे महाराष्ट्राच्या जी माझी ताई आहे, लय सपोर्ट करते. माझी फ्रेंड, आम्ही महाराष्ट्राचे लाडकी बहीण, ते लाडके भावाची बहीण आहे आम्ही. तर आपले सगळ्यांना 1500 रुपये महिन्याचे भेटते, म्हणून कधी कधी पनीरची भाजी करून बघायचे. छान रेसिपी आहे. एकदा केले की आपले नेवरेला, काय म्हणते नेवरेला, नेवरेला आहोला पनीरची भाजी दिले तर आहो म्हणणार, काय छान भाजी माझी बायको केली, तर मला लय आवडला. तर ते 1500 रुपये भेटते ना, त्याच्यामधून 200 रुपये, 400 रुपये काढायचे. कधी कधी पनीरची भाजी करून बघायची. रमा मौर्याच्या यूट्यूब चॅनल नक्की पहा. तुम्हाला आवडले तर कमेंट, शेअर नक्की करा. तुमच्या फ्रेंडला शेअर करा, माझ्या फ्रेंडला शेअर करा. पण माझ्या जी अवधी भाषेच्या माझी फ्रेंड आहे ना, ते लोक माझे व्हिडिओ पाहत पण नाही, कमेंट पण करत नाही, लाईक पण करत नाही. म्हणून मला नाही का अवधी भाषेवर मला कधी कधी राग येते. मी एवढे म्हणजे त्यांच्या भरपूर सपोर्ट करते, तरी ते सपोर्ट करत नाही. तरी पण जाऊन द्या, मी महाराष्ट्रामध्ये राहते म्हणून मला महाराष्ट्राच्या भरपूर सपोर्ट आहे. तर माझी जी माझी वहिनी, ताई, बहिणी, आई, काकू, मावशी ते व्हिडिओ बघितले ना, त्यांना आवडलं तर त्यांनी सपोर्ट करायची माझी.
आम्ही तुमची सगळ्यांनी छोटी फ्रेंड नाही तर रमाताई काय पण म्हणू शकते तुम्ही, पण तुम्हाला आवडला भाजी तर नक्की पहा, सपोर्ट करा, कमेंट नक्की करा. आम्ही आभार आहे माझ्या फ्रेंडच्या, महाराष्ट्राच्या धन्यवाद करत आहे मी. आम्हाला लय आवडते, म्हणजे मी मराठी बोलायला मला भरपूर आवडते, पण मला कसे कधी कधी काय काय शब्द येत नाही, तर माझी काय तर चुकले तर तुम्ही माफ करा आहे. मी मराठी बोलती पण काय तर चुकले समजा तुम्हाला नाही आवडले तर तुम्ही कमेंट करून सांगू शकताय की रमाताई तुम्ही मराठी बोलत नाही चांगले, काय काय गोष्टी तुमचे चुकतंय ते तुम्ही पण सुद्धा सांगू शकताय. अजून तुम्हाला काय बोलायचे असेल तुम्ही बोलू शकते मला, असं नाही, पण तुमच्यासाठी मी मराठी बोलून व्हिडिओ टाकले आहे, तुम्ही नक्की पहा. तुम्हाला आवडते नाही आवडत ते पण तुम्ही कमेंट करू शकते की तुमची भाजी नाही आवडले मला, तर ते पण लिहू शकते. तर मला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे मला कळते तुम्ही बघितलेले माझ्या व्हिडिओ, तुम्ही मला सपोर्ट करत आहे ते कळणार मला. कमेंटसुद्धा मला कळत नाही, कमेंट केले तेव्हाच कळते मला की माझी फ्रेंड नाही तर माझी ताई नाही तर काकू नाही तर मावशी ते माझ्या व्हिडिओ बघत आहे म्हणून ते माझ्या सपोर्ट करत आहे मला, तर मला कळणार आहे की हां तुम्ही माझे भरपूर सपोर्ट करत आहे. तर नक्की माझी फ्रेंड मैत्रीण काय
तेच म्हणतो, 10 वेळा तेच नाही म्हणत बरोबर.
अजून मी काय म्हणू, म्हणजे भरपूर आभार आहे महाराष्ट्राच्या. तर चला आम्ही लाडकी बहीण
ते परत लाडकी बहीण,
परत लाडकी बहीण, परत लाडके भाऊ दर महिन्याच येते ना, म्हणून मग मला विसरत नाही हो. आता आपला सक्का भाऊ असून पण 1500 रुपये कोणी देत नाही, म्हणून आपल्या लाडका भाऊला काय सांगायचे, देते म्हणून आभार आहे आपण भरपूर.
खर्च आहे तो.